रस्ता हा विकासाचा राजमार्ग समजला जातो. जलद गतीने दळणवळण कोणत्याही राज्याच्या व देशाच्या विकासासाठी आवश्यक असलेली बाब आहे. मात्र या विकासाला मानवी चेहरा असणे देखील तेवढेच आवश्यक आहे. विकासाच्या नावाखाली राबवण्यात येणाऱ्या प्रकल्पांमधून जर का शाश्वत गोष्टींचा शाश्वत गोष्टींवर घाला घातला जात असेल, माणसाच्या मूलभूत गरजा जर का नष्ट केल्या जात असतील तर तो विकास काय कामाचा, असा प्रश्न साहजिकच उपस्थित होतो. Buldhana जिल्ह्यात होऊ घातलेल्या सिंदखेड राजा ते शेगाव या भक्तिमार्गाच्या बाबतीत असेच म्हणण्याची वेळ आली आहे. राजमाता जिजाऊ माँसाहेब यांचे जन्मस्थान असलेले मातृतीर्थ सिंदखेड राजा व संतश्रेष्ठ गजानन महाराजांचे समाधीस्थान असलेल्या शेगाव या Buldhana जिल्ह्यातील दोन महत्त्वाच्या पर्यटन स्थळांना जोडणारा व समृद्धी महामार्गाशी संलग्न करण्यात येणारा एकशे नऊ किलोमीटरचा हा महामार्ग तयार करण्यासाठी राज्य सरकारने जमीन अधिग्रहणाची प्रक्रिया हाती घेतली आहे. परंतु लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वीच या संकल्पित महामार्गाला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विरोध सुरू केला असून या प्रकल्पासाठी लागणारी बाराशे एकर शेतजमीन देण्यास शेतकऱ्यांची अजिबात तयारी नसल्याचे चित्र आता समोर येत आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांचा हा वाढता विरोध पाहून जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी देखील हा महामार्ग रद्द करावा यासाठीचे व यासाठीचे भूमी अधिग्रहण तातडीने थांबवावे अशी मागणी राज्य सरकारकडे केली आहे. माजी मंत्री व सिंदखेड राजा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि चिखलीचे आमदार श्वेताताई महाले यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांना पत्र लिहून भक्तिमार्ग त्वरित रद्द करण्याची आणि शेतकऱ्यांचे भूमी अधिग्रहण थांबवण्याची मागणी केली आहे. समिती या संदर्भात शेतकरी कृती समितीने देखील मोठा लढा उभारला असून या महामार्गाबाबत महामार्गात चिखली, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, खामगाव आणि शेगाव तालुक्यातून जाणाऱ्या या महामार्गात सुपीक शेती जाणार असल्यामुळे शेकडो शेतकरी भूमिहीन होणार असल्याने शेतकरी वर्गात असलेला तीव्र असंतोष या कृती समितीच्या माध्यमातून समोर येत आहे. गेल्या तीन महिन्यात कृती समितीने जिल्हाधिकाऱ्यांना तीन वेळेस भेटून निवेदने देखील दिलीत. या मार्गाची प्रक्रिया राज्य सरकारने थांबविली नाही परंतु या मार्गाची प्रक्रिया राज्य सरकारने थांबवली नाही. या दरम्यान विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधींच्या भेटी देखील शेतकरी कृती समितीने घेतल्याची माहिती या समितीच्या निमंत्रक माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर ज्योतिताई खेडेकर व डॉक्टर सत्येंद्र भुसारी यांनी चिखली येथे दिनांक तेवीस जून रोजी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली. सदर महामार्गाचे काम राज्य सरकारने त्वरित न थांबवल्यास, जमीन अधिग्रहणाची प्रक्रिया ताबडतोब रद्द न केल्यास विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान रस्त्यावर उतरून या महामार्गातील प्रत्येक गावामध्ये, तालुक्याच्या ठिकाणी व जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा मोर्चा नेण्याचा, लक्षवेधी उपोषण व रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा कृती समितीने शासनाला दिला आहे. एकूणच जिल्ह्यात कोणाचीही मागणी नसताना जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर लादलेला हा Bhakti Mahamarg Buldhana जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या रोषाचे, असंतोषाचे कारण ठरत असून शेतकऱ्यांच्या या रोषाला राज्य सरकार कशाप्रकारे हाताळणार या प्रश्नाचे उत्तर येणाऱ्या काळातच मिळेल.
शेती आहे. जर शेतकऱ्यांची जर शेतीच काढून घेतली तर त्यांची उपजीविका चालायची कशी? याच्यामध्ये अनेक आम्ही भेटलो तेव्हा आम्हाला असे असे प्रसंग, असे अशा लोक भेटले, असे आमचे हे झाले की अक्षरशः डोळ्यातून पाणी येत होते. शेती पूर्णच पूर्ण चारही एकर त्यांचं ते रस्त्यात जात, त्या माणसं अशा व्यक्तींनी करावं का? व्यथा भरपूर आहे.
आजच्या पत्रकार परिषदेचा नेमका काय उद्देश आहे?
आजची ही जी पत्रकार परिषद होती ही आम्ही जो आपला Bhakti Mahamarg आहे, शेगाव सिंदखेड Bhakti Mahamarg जो चालला आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही आजच्या मागच्या चार महिन्यापासून आंदोलनं करत आहोत. आम्ही म्हणजे शेतकरी स-, कृषी समिती आणि त्याच्यासोबत आम्ही असं आम्ही चार महिन्यापासून सतत या समितीमार्फत आंदोलनं करत आहोत, निवेदनाची प्रक्रिया करत आहोत. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले, त्याच्यानंतर तहसील ऑफिसला दिले आणि ग्रामपंचायतचे ठराव दिलेत, त्याच्यानंतर हरकती नोंदवून झालेल्या आहेत. आणि हा जी शेतकऱ्यांची ही जी चळवळ आहे, शेतकऱ्यांची हे जे आंदोलन आहे, हे सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे असं आम्हाला आमच्या पूर्ण याच्यातून वाटलं. चार महिन्यामध्ये ज्या प्रकारे आम्ही करत आहे ही आमची भूमिका प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोच-, पोहोचावा, पोहोचली पाहिजे आणि ती आपल्यामार्फत पोहोचवता येईल हा आमचा उद्देश होता. म्हणून ही आज पत्रकार परिषद आम्ही बोलली होती. आणि आतापर्यंत मागच्या चार महिन्यापासून आम्ही हे सतत आंदोलन आणि न-, निवेदनाद्वारे जो विरोध दर्शवत आहोत तो असाच यानंतरही चालू राहील. आणि आतापर्यंत आम्ही फार सौम्य रूपामध्ये शेतकऱ्यांनी त्यांचा आक्रोश जो आहे तो निवेदनाद्वारे व्यक्त केला आहे. पण जर हे करूनही सरकारला जर जाग येत नसेल, सरकार दरबारी जर या भक्ती महामार्गावर विरोध होत नसेल किंवा रद्द होत नसेल तर यासाठी शेतकरी म्हणून आम्ही तीव्र आंदोलन करू आणि याच्यामध्ये आमची ही जी भावना असेल ही तीव्र प्रकारे रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलन करू, हे आम्हाला सरकारला सांगायचं आहे. म्हणून आजची पत्रकार परिषद आम्ही बोलवली होती.
भक्ती महामार्गाला विरोध असण्याचं, शेतकऱ्यांचा विरोध असण्याचं मुख्य कारण काय?
Bhakti Mahamarg हा पारंपरिक रस्ता नाही आहे, हा पूर्णतः एकशे नऊ किलोमीटरचा हा रस्ता आहे. हा आपल्या सुपीक जमिनीतून जात आहे, शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनीत जात आहे आणि याच्यामध्ये हजारो हजारो शेतकऱ्यांचं नुकसान आहे. याच्यामध्ये जेवढी शेती जात आहे ते सर्व शेतकऱ्यांचं नुकसान आहे आणि एकदा गेलेली जमीन ही परत येत नाही, कारण जमीन ही काही फॅक्टरीत बनत नाही. शेती ही वर्षानुवर्षानंतर बनते. एकदा बंजर झालेली जमिनीवर उगवत पीक आपल्याला घेता येत नाही आणि म्हणूनच शेतकऱ्यांचं, कारण शेतकऱ्यांची रोजीरोटी, त्यांचं अख्खं आयुष्य त्या शेतीवर अवलंबून आहे. म्हणून या भक्ती महामार्गाला, आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की Bhakti Mahamarg हा आवश्यकता तर नाहीच आहे, कोणी त्याची मागणीही केलेली नाही आहे. असं असताना हा डोक्यावर आलेला आहे. म्हणजे जसं मागणी नसताना हा महामार्ग लादलेला आहे शेतकऱ्यांवरती आणि कुठलीही गोष्ट ही जर लादलेली असेल तर त्याचा विरोध हा करायला पाहिजे आणि तो केलाच पाहिजे आणि शेतकरी तो विरोध करत आहेत, कारण त्याचं जी भूमी आपण ज्याला म्हणतो, ज्याला लोकांच्या दृष्टीने त्यासाठी तो जमिनीचा तुकडा असेल, पण शेतकऱ्यांच्या दृष्टीने जर तुम्ही पाहिलं तर शेतकऱ्यांसाठी शेती ही त्यांच्या आईसारखी आहे.
लादलेला आहे, लादलेला आहे. डॉक्टर साहेब.
या ते राजाभाई दबा दे मला. आवाज आला. हां.
प्रस्तावित सिंदखेडराजा शेगाव हा जो महामार्ग होऊ घातला आहे याची अधिसूचना राज्यपाल महोदयांनी लागू केलेली आहे, जारी केलेली आहे. त्याला या परिसरातल्या ज्या ज्या गावातून शेती जाते त्या सर्व शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. सगळ्या शेतकऱ्यांच्या भावना ह्या हा रस्ता होऊ नये या प्रकारच्या आहेत आणि म्हणून शेतकऱ्यांच्या भावनांना वाट करून देण्यासाठी गेली चार पाच महिन्यापासून वेगवेगळ्या पद्धतीनं निवेदनं, आंदोलनं देण्याचं काम महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं चालू आहे आणि हाच आवाज सगळ्या जनतेपर्यंत पोहोचावा या उद्देशानं आज आम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या महामार्गामध्ये ज्यांची जमीन जाती आहे त्यांचं तर नुकसान आहेच, पण त्याच्या आजूबाजूला जी शेती आहे त्या शेतकऱ्यांचंही भविष्यात त्यांच्यापुढे वेगळ्या समस्या उभ्या राहू शकतात, याचीही जागृती करणं गरजेचं आहे. कदाचित आज जात्यातले रडतात आणि सुपातले हसतात अशी काहींची भूमिका असेल तर ती चुकीची आहे. पर्यायी रस्ते जे आहेत ते बंद होतील, प्रत्येक ठिकाणी सरळ जाणारे जे नेहमीचे वहिवाटीचे रस्ते होतील ते रस्ते राहणार नाहीत आणि वेगवेगळे चकरा मारून पुन्हा शेतात जावं लागेल. ज्या शेताचे दोन तुकडे होतील त्या शेतकऱ्याला पलीकडच्या रस्त्याच्या पलीकडच्या शेतात जाण्यासाठी कदाचित पाच पाच सहा सहा किलोमीटरचा फेरा पडू शकतो आणि ह्या सगळ्या गोष्टी टाळाव्यात, शेतकऱ्यांमध्ये जागृती निर्माण व्हावी म्हणून हे सगळ्यामध्ये पोहोचवण्यासाठी हा पत्रकार परिषदेचा मुख्य हेतू याच्यामागे होता. शेत राजमाता जिजाऊ ह्या आमच्या सगळ्यांचं दैवत आहेत.
संतश्रेष्ठ गजानन महाराज हे आमच्या सगळ्यांसाठी पूजनीय आदरणीय आहेत, ती आमची श्रद्धास्थान आहेत. त्याच्यामुळे त्यांच्याविषयी वेगळे श्रद्धा, वेगळा आदर आमच्या मनामध्ये आहे. पण त्यांच्या नावाखाली होऊ घातलेला हा रस्ता हा गरज नसलेला रस्ता आहे. पर्यायी रस्ते, अतिशय चांगले रस्ते उपलब्ध आहेत. ते रस्ते आणखी रुंदीकरण करावेत, ते आणखी डेव्हलप करावेत आणि तेच रस्ते या समृद्धी मार्गाला किंवा मुंबईला जाण्यासाठी जोडून ते रस्ते वापरात आणावेत आणि शेतकऱ्यांची काळी कसदार पिकाऊ जमीन वाचवावी, ही विनंती या निमित्तानं आपल्यामार्फत करायची.
आपली मागणी मान्य न झाल्यास आप काय करणार नेमकं आपण?
आंद.
अधिवेशनामध्ये आमचे लोकप्रतिनिधी या विषयावर प्रश्न विचारणार आहेत, आवाज उठवणार आहेत. मग त्यामध्ये चिखलीचे विद्यमान आमदार आहेत, आमचे मलकापूरचे आमदार राजेशभाऊ एकडे आहेत, रोहितदादा पवार आहेत राष्ट्रवादीचे, नानाभाऊ पटोले आहेत, धीरजभाऊ लिंगडे आहेत. ही सर्व मंडळी या विषयावर प्रश्न विचारणार आहेत आणि हा आवाज आणखी बुलंद करण्यासाठी किंवा शेतकऱ्यांच्या भावना अधिवेशनात पोहोचवण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण, आत्मक्लेश आंदोलन करणार आहोत. या विभागाचे माजी आमदार राहुल बोंद्रे हे सुद्धा या निमित्तानं शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेत आहेत, तेही सोबत आहेत आणि सर्वानुमते रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तरी पण कृती समितीची त्याला तयारी आहे.
ओके. नाव सांग.
मी नितीन म्हस्के. माझी आंबाशी शिवारात पाच एकर जमीन आहे. ती पाचही एकर जमीन या भक्ती महामार्गामध्ये जाते. जर या सरकारला जर जमिनी घ्यायच्या असतील तर हम आमच्या हजारो शेतकऱ्यांचे बळी घेतल्याशिवाय आम्ही त्यांना जमिनी देणार नाही.